शिंदे सरकारनं मुलींना मोफत शिक्षण देऊन तसेच लाडकी बहीण आणि लखपती बहीण, महिलांना मोफत प्रवास अशा विविध योजनांमधून महिलांना सक्षम करण्याचं काम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारनं केलंय. तळोदा शहरात 5000 कुटुंबियांना भेटवस्तू वाटल्या जाणार असून एवढ्या बहिणी एकत्र करण्याची ताकद केवळ तळोदा शिवसेनेकडे. या तळोदा पॅटर्नचं अनुकरण मी माझ्या मतदारसंघात देखील राबवणार, असं प्रतिपादन पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांनी रक्षाबंधन निमित्त तळोदा येथील माळी समाज मंगल कार्यालयात शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं बहिणींना भेटवस्तू वाटप कार्यक्रमाप्रसंगी केलं. याप्रसंगी शेकडो कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश देखील केला. भगवान बिरसा मुंडा यांच्या पुतळ्याचं पूजन करून या कार्यक्रमाला सुरुवात झाली. या कार्यक्रमाला पाणी पुरवठा आणि स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील हे अध्यक्षस्थानी होते. आमदार आमशा पाडवी, आमदार चंद्रकांत रघुवंशी, जिल्हा प्रमुख राम रघुवंशी, शिवसेना संपर्क प्रमुख भाऊसाहेब चौधरी, विभागीय समन्वयक सरिता माळी, जिल्हा प्रमुख कविता गवंडे, ललित जाट, विजय पराडके, गणेश पराडके वाडिले, सरिता माळी, गौतम जैन, सुनयना उदासी, प्रतीक्षा दुबे यांसह जिल्ह्यातील विविध मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. पुढे मंत्री गुलाबराव पाटील म्हणाले की शिंदे सरकारनं मुलींना मोफत शिक्षण दिलं असून लाडकी बहीण योजनेतून महिलांना थेट आर्थिक लाभ मिळवून दिलाय. तळोद्याचे शिवसैनिक सुख्या नदीत नाव चालवत आहेत, मात्र आता त्यांच्याकडे आमदार रूपी दोन एक्के आहेत. नगरपालिका, जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती कोणतीही निवडणूक असो, महिला शिवसेनेला मदत केल्याशिवाय राहणार नाहीत. एवढ्या बहिणी एकत्र करण्याची ताकद फक्त तळोदा शिवसेनेकडे. 5000 कुटुंबियांना भेटवस्तू वाटल्या जाणार आहेत. त्यांच्यावर केस होत नाही तो शिवसैनिक नाही. दरम्यान आमदार आमशा पाडवी यांनी मुख्यमंत्री शिंदे यांनी गरिबातील गरीब बहिणींना 1500 रुपये दिलेत. वयोश्री योजनेतून 1500 रुपये दिले जात आहेत. धडगाव तालुक्यात तब्बल 1,05,000 लाभार्थ्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालाय. तळोदा शहरातील बारगडांचा अन्याय थांबवून सर्वांना हक्काची घरं मिळवून देईपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. आमदार चंद्रकांत रघुवंशी म्हणाले, मुख्यमंत्री शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकार निवडून आलंय. दर शुक्रवारी समस्या सोडवण्यासाठी आम्ही हजर असतो. दुर्दैवानं पालिकेने शिवसेना कार्यालयाला अतिक्रमण नोटीस दिली आहे, मात्र मुख्यमंत्र्यांनी सर्व नोटिसांना स्थगिती दिली. संपूर्ण देशात बारगड जहागिरी नष्ट झाली आहे. यामुळे शहराला देखील या अन्यायातून सुटका करून देणं ही माझी बांधिलकी आहे. 1700 घरं मंजूर असूनही जमीन नावे नसल्यानं घरं मिळाली नाहीयेत. ही अडचण दूर करण्यासाठी लवकरच मंत्री बावनकुळे यांच्यासोबत बैठक आहे. त्रिकूट सरकारकडून देखील हा मार्ग सुटला नाही तर स्वखर्चानं न्यायालयात लढा देऊ, असं त्यांनी सांगितलं. यावेळी अनुप उदासी म्हणाले की दर शुक्रवारी आमदारांच्या उपस्थितीत जनता दरबारातून नागरिकांचे प्रश्न सोडवले जातात. यामुळे अनेकांच्या पायाखालची वाळू सरकली असून आमच्या आमदारांना त्रास दिला जातोय. मात्र शिवसेना ही एकजूट राहून नागरिकांसाठी झटणारी सेना आहे. जिल्ह्याचे वातावरण शिवसेनामय करून जास्तीत जास्त लोकप्रतिनिधी निवडून दाखवू, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी हितेंद्र क्षत्रिय, संदीप परदेशी, अमृत पावरा, सारिका माळी यांनी देखील मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमाचे आयोजक गौतम जैन, अनुप उदासी, हितेंद्र क्षत्रिय, संदीप परदेसी, सूरज माळी, केसर सिंग क्षत्रिय यांनी केलं होतं. कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं महिला, शिवसैनिक आणि नागरिकांची उपस्थिती होती. यावेळी शेकडो कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेशही झाला. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya न्यूज, तळोदा.